ते चला ओम साई आपलं सगळ्या अक्षय कदम कोकण बॉईज
ज्या गोविंदा पथकांचे थर लावून झाले त्यांनी फडके रोडनी.
लावून घ्या. पण खरं म्हणजे डोंबिवलीतला बाजीप्रभू चौक हा अतिशय चौकामध्ये आपण दरवर्षीच गेल्या अनेक वर्ष.
शहर नेहमीच हिंदू संस्कृती जपण्याचं काम करतो. गेली वर्षानुवर्ष हा दहीहंडीचा सण जो आहे भारतीय जनता पार्टी डोंबिवली शहर हे अति उत्साहामध्ये साजरं करते. पाच थरांची फक्त दहीहंडी इथे असते. सेफ्टीचे पूर्ण नॉर्म्स पाळले जातात आणि प्रत्येक वेळेला युवकांना एक संदेश देण्याचं काम केलं जातं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामधलं असणारं महायुतीचं सरकार हे ट्रिलियन इकॉनॉमीकडे जाण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे. यामध्ये युवकांचा जास्तीत जास्त सहभाग असला पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपणच महाराष्ट्राचे शिल्पकार होऊया असा युवकांना संदेश या दहीहंडीच्या माध्यमातून आपण देतो. आपल्याला माहित आहे की सामान्यांचं, जनसामान्यांचं सरकार म्हणून महायुतीचं सरकार ओळखलं जातं. आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार सामान्य जनतेला आवश्यक असणारे प्रत्येक विषय हे करण्याचं काम करतात. हिंदू सणांना विशेष असं प्राधान्य कसं देता येईल, त्यांच्यामध्ये ज्या अटी शर्ती पूर्वी लागल्या गेल्या होत्या त्या काढण्याचं काम केलं गेलं आहे. आणि विशेष म्हणजे ते इन्शुरन्स या सगळ्या गोविंदा पथकामध्ये असणाऱ्या प्रत्येकाला इन्शुरन्स देण्याचं कामही झालं.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.